युवकांच्या हाताला रोजगार मिळवून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा निर्धार शहर मध्यमधील माकपचे उमेदवार नरसय्या आडम मास्तर यांनी केला.
सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे अधिकृत उमेदवार नरसय्या आडम मास्तर यांच्या प्रचारार्थ आंध्रदत्त चौक दाजी गणपती इथं भव्य जाहीर सभा व्यंकटेश कोंगारी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. प्रारंभी प्रजानाट्य मंडळाच्या कलावंतांनी तेलुगू, मराठी, हिंदी भाषेत लोकगीतं आणि चळवळीतील गीतं सादर करून वातावरणात स्फुल्लिंग चेतावलं. यावेळी बोलताना मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष पॉलिट ब्युरो सदस्य डॉक्टर अशोक ढवळे म्हणाले की, महाराष्ट्राच्या जनतेशी गद्दारी करणाऱ्या आणि महाराष्ट्राच्या विकासाला खीळ बसवणाऱ्या महाराष्ट्रातील अलीबाबा 40 चोर शिंदे फडणवीस सरकारला पायउतार करण्यासाठी आडम मास्तर यांना प्रचंड मताधिक्यानं विजयी करा.
40 आमदार फोडले, त्या 40 आमदारांना प्रत्येकी जे आपल्याला कल्पना करता येत नाही, प्रत्येकाला 50 खोके दिले. खोक्याचा अर्थ कळतो का हो तुम्हाला? कळतो ना? तो कळतो. आज महाराष्ट्रातल्या शेंबड्या पोराला सुद्धा कळतं की एक खोक म्हणजे 1 कोटी. पूर्वी हिशोब असायचा, पेट्यांचा हिशोब असायचा. जुना काळ होता, लाखामध्ये भ्रष्टाचार व्हायचा.
तर यावेळी बोलताना उमेदवार आडम मास्तर म्हणाले की, ही माझी शेवटची निवडणूक लढवत असून मला आबालवृद्धांच्या सहकार्याची, आशीर्वादाची नितांत गरज आहे. माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेल्या युवकांच्या हाताला रोजगार मिळवून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. येत्या 20 नोव्हेंबर रोजी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कोयता हातोडा तारा या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताधिक्यानं विजयी करा, असं आवाहन आडम मास्तर यांनी केलं.
तरुणाला मी जाहीर अभिवचन देत आहे. 6 महिन्यामध्ये रेनगरमध्ये 2.5 ते 3 लाखाची वसाहत होईल. 1000 तरुणाला आम्ही काम देणार, ते आमच्या हातात आहे. आणि या भागामध्ये कमीत कमी 200 तरुणाला आम्ही रोजगार दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. त्यांचा पगार राहील महिन्याला 20,000. ही नगरपालिकेमध्ये रूपांतर केल्यानंतर तुमच्या तरुणाचा पगार होणार 50,000, लक्षात ठेवा.
तत्पूर्वी माजी नगरसेविका नसीमा शेख यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
कष्टानं आलेला आहात आपण, पैसे देऊन आणलेला नाही आहे. आणलेला आहेत का तुम्ही? स्वतःहून कामगाराचा काम करणाऱ्या नेत्याची सभा.
मध्ये आलेला आहेत. हे काँग्रेसवाले आता सभा घेतात तर 300 रुपये, 400 रुपये घेऊन तिथं गर्दी करतात. हे तुम्ही हक्काचे आहेत. हे तुमची ताकद 20 तारखेमध्ये परिवर्तन करायची जबाबदारी तुमच्याकडे आहे, लक्षात ठेवा.
यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेविका नसीमा शेख, शेवंता देशमुख, सुनंदा बल्ला, मुरलीधर सुंचू, दिनेश घोडके, निलेश शिंदे, मनीष चव्हाण, अशोक बल्ला आदींची उपस्थिती होती. सभेचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केलं.